महाबळेश्वरमध्ये महाराष्ट्र महापर्यटन उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. दोन ते चार मे रोजी उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये लेझर शो, पर्यटन सहली, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते या उत्सवाचं उद्घाटन होईल. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीनं महाबळेश्वर इथं दोन ते चार मे दरम्यान महाराष्ट्र महापर्यटन उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय.
महाबळेश्वर आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आता सज्ज झालेलं आहे, कारण की महाराष्ट्रातलं पहिलं जे आहे महापर्यटन उत्सव जे आहे महाबळेश्वरमध्ये होत आहे आणि त्याचा शुभारंभ जो आहे आज संध्याकाळी होत आहे आणि त्याचसाठी भव्य स्टेज जो आहे तो या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो कुठेतरी महाराष्ट्राची संपूर्ण संस्कृती जी आहे ती या पर्यटनामध्ये मांडण्याचा प्रयत्न जो आहे तो पर्यटन विभागाकडनं करण्यात येत आहे. खरं पाहायला गेलं तर आज संध्याकाळी या महापर्यटन उत्सव जो आहे त्याचा शुभारंभ होणार आहे आणि तो दे तो जो आहे महाराष्ट्र राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे अर्थातच Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्या हस्ते जे आहे या कार्यक्रमाची शुभारंभ जी आहे होणार आहे. हा कार्यक्रम सदर कार्यक्रम जो आहे तीन दिवस चालणार आहे. आज, उद्या आणि परवा. चार तारखेला संध्याकाळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील या महापर्यटन उत्सवासाठी इथे हजेरी लावणार आहेत आणि या कार्यक्रमाची सांगता जी आहे ती त्यांच्या शुभ हस्ते होणार आहे. खरं पाहायला गेलं तर महाबळेश्वर जे आता सज्ज झालेलं आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता पर्यटक जे आहेत मोठ्या प्रमाणात येऊ लागलेले आहेत आणि सोबतच समजा पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर देखील आता महा महाबळेश्वरच्या गर्दी होताना दिसून येते. आपण बघू शकतो एकीकडे उन्हाळा सुरू आहे आणि त्यामध्येच महाबळेश्वरमधलं वातावरण जे आहे हे कुठेतरी चोवीस ते सव्वीस डिग्री आहे असं देखील समजत आहे. खरं पाहायला गेलं तर नागरिक हे महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण देशातनं महाबळेश्वरमध्ये येत असतात आणि त्यामध्येच हा महापर्यटन उत्सव जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांच्याकडनं या पर्यटनाचं जे आहे उत्सवाचं जे आहे ते आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सोबतच वेगवेगळ्या गोष्टी, लेझर शो असतील, हेलिकॉप्टर राईड असतील किंवा मग फ्लोटिंग रेस्टॉरंट्स असतील, असे अनेक उपक्रम जे आहेत हे महाबळेश्वरमध्ये या उत्सवानिमित्त करण्यात येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळे सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, महाबळेश्वर.